आजच्या स्पर्धात्मक जगात आपल्या व्यवसायाला आलेल्या इन्क्वायरीज किंवा लीडला त्वरित प्रतिसाद देणे हे यशाचे पहिले पाऊल आहे. Click to Close Funnel हे कार्य चोवीस तास करतं, त्यामुळे कोणतीही Inquiry वाया जात नाही. नमस्कार, मी मिलिंद जोगळेकर. आज आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय घेऊन आलो आहे, तो म्हणजे Click to Close Funnel. Click to Close Funnel ही एक स्वयंचलित म्हणजेच automated सिस्टीम आहे, जी आपल्या ग्राहकांच्या इन्क्वायरीला तत्काळ त्वरित WhatsApp वर उत्तर देते, तसेच त्यांचा डेटा आपल्या गुगल शीटमध्ये जमा करते, त्यांचे प्रश्न सोडवते आणि फॉलोअपद्वारे डील क्लोज करण्याच्यासाठी पण मदत करते. या ऑटोमेशन सिस्टीममुळे लीड जनरेशन वाढते, लीड्सला प्रतिसाद देण्याची गती सुद्धा सुधारते आणि सातत्यपूर्ण फॉलोअपद्वारे ग्राहकांना बिझनेसमध्ये कन्व्हर्ट करणे शक्य होते. या फनेल सिस्टीममध्ये landing page, video editing tool, WhatsApp A P I, social media automation tool अशा अनेक टूल्सचा वापर केला जातो, जेणेकरून एकही लीड अनुत्तरित जाता कामा नये. हे सर्व फायदे अगदी किफायतशीर दरात उपलब्ध आहेत. Click to Close Funnel म्हणजेच मोठ्या गुंतवणुकीशिवाय व्यवसाय वाढवण्याचा खात्रीशीर मार्ग. तर मग आता वाट कसली बघता? आपल्या व्यवसायाला अधिक ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं असेल किंवा ग्राहकांच्या Inquiry वाढवायच्या असतील आणि त्यांना बिझनेसमध्ये कन्वर्ट जर करायचे असेल ना, तर Click to Close Funnel हाच एक योग्य योग्य उपाय. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा WhatsAppद्वारे कनेक्ट करा. धन्यवाद. नमस्कार.